आता कॅबिनेट बैठकीसंदर्भात महत्त्वाची बातमी. फडणवीसांनी मंत्र्यांचे कान टोचलेत. सर्व मंत्र्यांनी सामाजिक भान ठेवावं असं फडणवीसांनी पुन्हा एकदा सांगितलंय. कॅबिनेट बैठकीनंतर सर्व मंत्र्यांना सरकारची प्रतिमा खराब होणार नाही याची खबरदारी घ्यावी असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. 20 मिनिटं तब्बल शाळा घेतलेली आहे. सर्वच मंत्र्यांनी सामाजिक भान ठेवावं असं म्हणत ही शाळा 20 मिनिटांसाठी मुख्यमंत्र्यांनी घेतली आहे. गेल्या काही दिवसांपासून बेताल वक्तव्य, चुकीच्या पद्धतीनं वक्तव्य, आरेरावीची भाषा या सगळ्यामुळे हे सगळे जे आमदार आहेत ते माजलेत अशा स्वरूपाचं वक्तव्य स्वतः मुख्यमंत्र्यांनी सभागृहात केलेलं होतं आणि त्यानंतर आता सध्याच्याच घडामोडींवरनं आणि कोकाटेंच्या विधानावरनं 20 मिनिटं शाळा घेतली. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलकर यांच्याकडनं. अक्षय, काय शाळा घेतली नेमकी मुख्यमंत्र्यांनी सगळ्या आमदारांची आणि या मंत्र्यांची?
आपण बघितलं तर आज मंत्रिमंडळाची बैठक होती. मंत्रिमंडळ बैठकीनंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सगळ्या अधिकाऱ्यांना बाहेर काढून फक्त मंत्र्यांना 20 मिनिट मंत्र्यांची चर्चा केली आणि काही महत्त्वाच्या सूचना मंत्र्यांना यावेळी देण्यात आल्या. एकूणच आपण बघितलं तर गेल्या काळात वेगवेगळ्या मंत्र्यांकडनं केली जाणारी वेगवेगळी कृत्य, त्यांचे पुढे येणारे व्हिडिओज, वेगवेगळे वक्तव्य या सगळ्यांचा समाचार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आजच्या बैठकीत घेतला. तुमच्या वक्तव्यामुळे, तुमच्या कृत्यांमुळे सरकारची बदनामी होत आहे. महाविकास आघाडी सरकारला अनेक आरोपांना सामोरं जावं लागतंय. त्यामुळे येत्या काळात अशा प्रकारचे वक्तव्य करताना तुम्ही कमालीची खबरदारी घेणं गरजेचं आहे आणि कमी बोलता जास्त काम करून दाखवणं ही सरकारची प्राथमिकता असली पाहिजे. मात्र तसं होताना अलीकडे काही मंत्र्यांच्या माध्यमातून दिसत नाही. यासोबतच अनेक खाजगी माहिती वारंवार सांगूनही बाहेर पडते, याबाबत देखील देवेंद्र फडणवीस यांनी नाराजी व्यक्त केली आणि असे प्रकार यापुढे खपवून घेतले जाणार नाही. येत्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना आपल्याला सामोरं जायचं आहे आणि असं करत असताना आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपूर्वी अशा प्रकारचे आरोप प्रत्यारोप आणि आपली बदनामी हे योग्य नाही. त्यामुळं येत्या काळात तुम्ही खबरदारी घ्याल अशी अपेक्षा करतो, असा टोला देखील त्यांनी सगळ्या मंत्र्यांना लगावलेला आहे. त्यामुळे आता यात आपण बघतोय की एकीकडे देवेंद्र फडणवीस यांनी ज्या प्रकारे शाळा घेतली हा पूर्णविराम म्हणायचा का अशी चर्चा सुरू आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी अक्षय.